नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. ही पपईची बाग जी दिसते ती आज अकरा महिने ह्या बागेला पूर्ण होतात आहे. आणि शेतकरी जे आहेत प्रसाद शिवाजीराव लाटे, गाव देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना इथले शेतकरी आहेत.
जिल्हा जालना.
आणि एक साधारणतः अकरा महिन्यापासून या पपईची काय स्टोरी आहे किंवा या पपईमधून किंवा एक पपईचा अनुभव काय आहे, ह्यामध्ये आंतरपीक पण कलिंगड घेतलं होतं सुरुवातीला, आणि ह्या विषयाची पूर्ण स्टोरी आजची ही तुमच्याशी मी शेअर करणार आहे. प्रसाद भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता आणि इथलं जे क्षेत्र आहे तुमचं ते किती एकर आहे ते वगैरे सांगायचं.
हं. प्रसाद शिवाजीराव लाटे, राहणार देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हम्म. हम्म.
तर माझ्या इथं बारा एकर क्षेत्र आहे पूर्ण.
पूर्ण
तर हां, काही केळी आता आणि दीड पाऊन दोन एकर आता पपईची लागवड यंदा केलेली आहे समज.
नाही नाही पपईची जी लागवड ही तुम्ही केली आहे तर ह्या पपईच्या लागवडीच्या पूर्वी ह्याच्या ह्या क्षेत्रात काय होतं?
हां. हं. याच्या अगोदर केळीच होत्या याच्यामध्ये.
बर.
केळीची हार्वेस्टिंग पूर्ण कंप्लीट झाली डिसेंबर नोव्हेंबरमध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर नांगरट वगैरे करून जानेवारीच्या रेंजमध्ये सुरुवातीलाच की अं, हे केलं, पपई लागवड केली पंधरा नंबरची.
जानेवारीच्या सुरुवातीला एंडला, म्हणजे लागवड कधी फेब्रुवारी मधली धरायची?
अं, शेवटला एंडिंगला. हां, कुठं नाही, अं, सव्वीस जानेवारीच लागवड ही.
सव्वीस जानेवारीला केली आणि म्हणजे बा जानेवारी एंडला सव्वीस
हो,
हा, जानेवारी
जानेवारी.
जानेवारी एंडला.
एंडला.
हां.
मग ही जी क्षेत्र तुम्ही तयार करत असताना काय काय केलं म्हणजे केळी गेल्यानंतर?
हं. ह्याच्यात केळी गेल्याच्या नंतर नांगर केली, नांगरट केली, एक दीड महिना तळू दिलं रान.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग रोटर वगैरे करून याच्यामध्ये पपईची लागवड केली. आणि पपई करत असताना मग विचार केला की अंतर आपलं दहा बाय पाच ठेवायचं, हे अंतर थोडं जास्त प्रमाणामध्ये झालं म्हणून मग याच्यामध्ये काय करावं म्हणून मग कलिंगडाचे उन्हाळी कली कली कलिंगड लावलं, पण अं, रोप लावलं होतं.
हम्म. हम्म. म्हणजे बीट वाचलं का रोप लावली त्यावेळेस? रोप लावलं होतं.
हो,
मग कलिंगडचं रोप त्यावेळेस ह्यात किती बसवलं?
याच्यामध्ये कलिंगडाचं रोप चौदा हजार रोप बसलं, बिगर मल्चिंगचं.
बिगर मल्चिंग. बर.
पण बाय चान्सली समज वातावरण इफेक्ट झाल्यामुळं समज आपल्या हातात कलिंगड बिलकुल आलंच नाही, आपण सोडून दिलं.
म्हणजे काय झालं?
म्हणजे पूर्ण त्याच्यावर रोगराई पसरली आणि आपल्या हातामध्ये ते अटॅक एवढा झाला की म्हणजे सोडूनच द्यावा लागला प्लॉट अक्षरशः.
हां.
पण नंतर पपईमध्ये मग परत याला टेक हे केलं, थोडं अपडेट केलं, व्यवस्थित नियोजन वगैरे केलं.
हां. व्यवस्थित नियोजन. हां. हां.
त्याच्यानंतर पपई व्यवस्थित चालली आणि पपईचे मग बाय चान्स असं झालं की थोडे रेट बी प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने मिळाले.
हम्म. मिळालं. तर अ, ही जी तुम्ही कलिंगडचं अ, समजा गेल्यानंतर म्हणजे कलिंगड ज्यावेळेस तुम्ही सगळं काढलं बाहेर तर त्यावेळेस अ, पपईची काय अवस्था होती किंवा काय स्टेजला पपई होती?
हो, पपईची अं, फुलधारणेमध्ये स्टेज आली त्याची. हां, फुल फुल येऊ लागले, फुलधारण्यामध्ये येऊ लागले.
स्टेजमध्ये फुलधारणेमध्ये. आणि ही व्हरायटी कुठली?
ही पंधरा नंबर व्हरायटी.
पंधरा नंबर.
हो.
पंधरा नंबर व्हरायटीची बाग आहे. आणि ह्या अ, समजा आता तुम्ही ते सगळं व्यवस्थापन करत होता तर आत्तापर्यंत ह्या पपईला शेणखताचा वापर काय केला तुम्ही?
हम्म. शेणखताचा वापर केला ना.
कधी केला?
अं, ते प म्हणजे अं, नांगरट करायच्या अगोदर शेणखत हा सुरुवातीलाच केलं.
सुरुवातीला तरी किती टाकले? हे क्षेत्र किती आहे सगळं फक्त पपईचं?
याच्यामध्ये पावणे दोन एकर क्षेत्रफळ आहे. याच्यामध्ये सहा सहा ट्रिप शेणखत टाकलं.
पपईचं सहा ट्रिप म्हणजे ते सिंगलचं उन्हाळतो ते.
सहा ट्रिप. ट्रिप म्हणजे सिंगलच्या ट्रॉली आपली. हो, ट्रॅक्टरची ट्रॉली
हां. आणि त्यानंतर तुम्ही रान तयार करून पपईची लागवड.
रान तयार करून पपईची लागवड.
ही पपईची लागवड करत असताना तुम्ही लागवड कशा पद्धतीने केली? उभी अं, म्हणजे बेडवर केली, तास मारून केली का सपाट लावली?
नाही नाही, प्लेन सपाटवर, प्लेन प्लेनवर लागली.
प्लेनवर लावली.
नंतर मग टरबूज गेल्याच्या नंतर माती भरणी केली आणि मग नंतर बेड तयार केले समज टरबूज ने संपल्याच्या बाद असं केलं.
हम्म. हम्म. हां. आणि अं, शेणखत झाला.
हम्म.
आता रासायनिक खताचे डोसेस हे किती वेळा दिलेले आहेत?
रासायनिक खताचे डोस टरबुजाला सुरुवातीचे केले, नंतर पूर्ण जर डोस पकडले याचे तर तीन डोस पूर्ण आतापर्यंत.
तीन झालेत आत्तापर्यंत. मग एक साधारणतः एक तीन चार महिन्याच्या अंतराने पडले असतील सुरुवातीस पडले असतील.
हम्म. हा, तीन चार महिन्याच्या अंतराने एक एक डोस पडले समजा.
आणि ड्रीपमधून अं, किती वेळा खतं सोडता तुम्ही काय?
ड्रीपमधून जर हार्वेस्टिंग झाली समज एका टायमाचे दोन चार टन जसा माल गेला, त्याच्यानंतर ड्रीपनुसार लगेच पोटॅशियम सोनाईट वगैरे ते सोडले दर स्टेजला.
हम्म. पोटॅश वगैरे. हां. ते हां.
जर जशी जशी हार्वेस्टिंग होत गेली तसं तसं स्टेजनं ते सोडून.
हां. आणि फवारणी म्हणलं तर ह्याच्यावर
नाही, फवारणी म्हणलं तर बिलकुल नाहीच म्हटलं का ती खाली एक फवारणी पकडली तर म्हणजे टरबुजाच्या नंतर सिंगल एक फवारणी.
की म्हणजे आश्चर्य आहे, म्हणजे न पटण्यासारखा पण विषय आहे की बाबा स्प्रे जे आहेत की आत्ता सांगता की फक्त टरबुजावरच काय दोन फवारण्या मारल्या होत्या
हा, हो, टरबुजाच्या ज्या गेल्या त्याच पपईला स्पेशली फक्त एक आहे तिच्या स्वतःच्या आतापर्यंतची.
तेवढ्या फवारणी आत्तापर्यंत.
मग ह्याच्यावर तुम्हाला असं रोगराई कीड हे आढळत नाही?
नाही, काहीच होत नाही. पंधरा नंबर व्हरायटीच अशी आहे सहसा की थोडी रोगप्रतिकारशक्तीच्या म्हणजे जास्त आहे.
हम्म. हम्म.
तैवानची जी होती अगोदर, तर तैवानला आता शा सातशे शहाऐंशी त्याला जास्त स्प्रे यायले, तर तिच्यावर रोग अटॅक येणं लवकर प्रमाणावर होते.
हम्म, शहाऐंशी. हम्म. हम्म.
पंधरा नंबरमध्ये तसं नाही. पंधरा नंबर सध्या वातावरणाला मॅच व्हायली व्हरायटी.
हम्म. हम्म. तर एक सरासरी इथलं झाड जे आहे एक किती किलोनं तुटेल तुम्हाला असा अंदाज आहे?
त्याच्यानंतर आपले हां
एक सरासरी चांगल्यातलं चांगलं.
सरासरी आता वीस आता वीस एक टन माल गेलाय, अजून चाळीस पन्नास टनाची अपेक्षा आहे.
आताची कंडिशन तर चांगलीच आहे. आतापर्यंत किती टन माल गेलाय? आता वीस टन माल गेला तरी हायेस्ट रेट काय मिळाला होता आपल्याला?
सांग हायस्ट साडे सत्तावीस रुपये रेट मिळाला आपल्याला हायस्ट साडे सत्तावीस.
साडे सत्तावीस. आणि सरासरी जरी म्हणलं तरी आत्ता पैशातलं
सरासरी पकडला तर वीस बावीसची रेंज पकडा.
म्हणजे साधारणतः ते काही नाही म्हणलं तरी बी खर्च जाऊन एक दोन लाख रुपयापर्यंत आत्ता उत्पन्न हातात आलं, म्हणजे पैसे प्रॉफिटमध्ये आता.
हो, दोन अडीच लाखापर्यंत पैसे पैसे प्रॉफिटमध्ये. राईट.
हां, प्रॉफिट. आणि हेच जर असंच कंटिन्यू राहिलं तर एक साधारणपणे प्रत्येक झाड किती म्हणताय तुम्ही, एक सरासरी झाड म्हणतोय सत्तर किलोपर्यंत चांगलं.
सरासरी तरी हो साठ सत्तर पर्यंत जाऊ शकतो.
ह्या लेवलचं झाड सहज शंभर किलोचं.
हो, ह्या लेवलचे काही काही जातात, त्याच्यामध्ये नराची संख्या वगैरे पकडता ह्यानुसार जर राहिलं तर साठ एक पन्नास साठ टन जाईन असं टोटल जाऊ शकतो समजा, असं
हां, हो, टोटल सगळा एक साठ साठ सत्तर टनापर्यंत इथली बाग ही हार्वेस्टिंग होईल.
जाऊ शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय रेट ही काय म्हणजे शेतकऱ्याच्या हातातली गोष्ट नाही.
नाही, पपईचं तर नाहीच.
चढ उतार ही कायम चालू राहणार आहेत, कधी चढ लागणार आहे कधी उतार येणार आहे.
हो, तेवढं आहे.
सगळ्या नियोजनामध्ये एक चांगल्या पद्धतीनं इथलं व्यवस्थापन आणि खर्च जो आहे तो रोपांचा काही मजुरांचा, सगळ्यात महत्त्वाचे डबल लॅटरलचा इथं वापर केलेला आहे.
हो
त्यामुळं आज ही बुंद्याची मजबूती दिसते किंवा झाडं जी दिसतात आज ह्या घडावर कसंही म्हणलं तरी बी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सहजासहजी शंभर एक किलो माल तुटेल असे झाडं आहेत. आणि सगळं व्यवस्थापन, शेतकऱ्याचे कष्ट आणि ह्या नियोजनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे की पाण्याचं व्यवस्थापन. डबल लॅटरलचा वापर केला त्यामुळे पाणी समप्रमाणात सगळीकडे पडतं. नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, सिंगल लॅटरल असेल तर मग त्यात गळ होते, कुठं काय होते, झाडं रिस्पॉन्स करत नाहीत, अशा बऱ्याच गोष्टी.
हो, राईट. एक एकच साईड एकच साईड जात. हम्म, तसं तसं नाही,
पण एक परिस्थिती बघता आणि सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट, ह्या वर्षी पाऊस काळ नाही
पाऊस का नाही, राईट, <laughs> तेवढं आहे त्या कंडिशन.
तर अजून ह्याच्यापेक्षा चांगला इफेक्ट. आणि छत्री, सगळ्यात महत्त्वाचा विषय काय पपईची, पाऊस काळ जर चांगला असेल, तुम्ही पण अनुभवला असेल की पाऊस जर झाला तर ही छत्री अजून दाट होऊन जाते, सावलीमध्ये पूर्ण माल येतो आणि जेवढं टेम्परेचर असेल तेवढं थोडंसं छत्री ही कमी कमी व्हायला चालू होते.
हो हो, तर छत्री हो तेवढं आहे, माल येतो तसं आहे.
पाऊस काळ नाहीच आहे माझ्यामध्ये. जूनमध्ये किती पाऊस पडला तुमच्या इथं आतापर्यंत?
नाही, पाऊस नाही आम्हाला जर तसं पाणीच पडला नाही, मोठा पाणी तर झालंच नाही म्हटलं तर गणती नॉर्मलीच पडत गेली.
होय,
हो,
पाणीच नाही लोटलं जमीन.
कसलंच नाही.
पाणी जमिनीच्या बाहेर असं लोटलंच नाही, बिलकुलच नाही.
अशी ही काय शेवट म्हणजे एका गोष्टीवर अवलंबून आहे. शेतकरी किती बी कष्ट करायला तयार असेल तर वरून थोडी निसर्गाची साथ पाहिजे, पाण्याची साथ, जमिनीची ताकद, या सगळ्या गोष्टी, मार्केट आहे, या सगळ्या गोष्टीवर अवलंबून आहे.
निसर्गाने बी साथ दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे. मार्केट सगळं, हो मार्केट आहे.
आणि आज प्रसाद लाटे यांनी एक चांगल्या पद्धतीची बाग इथं फुलवलेली आणि ह्यात सगळ्या नियोजनामध्ये हे शेतकऱ्याचं कष्ट आणि त्याचा जो काटेकोरपणा आहे हा तो इथं तुम्हाला बघायला मिळतोय. तसं तर भौगोलिक परिस्थिती बघितली तर ह्या वर्षी पाऊस काळ नसताना सुद्धा म्हणजे स्वतःच्या ह्याच्यावर आलं, थोडासा पण सपोर्ट माझ्या मते इथं मिळालाच नाही.
हो, नाही मिळालं तसं नुकसानकारकच मिळाला, नुकसानच झालं नाही.
उलट जो काय मिळाला तो नुकसानकारकच मिळाला पावसाचा, नुकसानच झालं असं ना त्या टरबूजचाही त्याचाच विषय ना,
हो, नुकसान नुकसान नुकसानमधून पण नियोजन केल्यामुळं थोडंफार पपईनं थोडी साथ दिली म्हणून थोडंफार व्यवस्थित झालं.
साथ दिली आणि चांगल्या पद्धतीचं आहे, म्हणजे क्वालिटी बिलिटी बघितली तर एकदम जोरात बसलेली आहे अजून.
चांगलं योज नियोजन नियोजन केलं तर होऊन जात आहे.
हो,
आणि पंधरा नंबर व्हरायटी की चार पैसे देऊन जाईल.
काय अडचण. तर अशा पद्धतीची ही बाग आहे. प्रसाद शिवाजीराव लाटे, गाव देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना.